प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. आमच्या आंबेडकरी समूहातले महाभाग जे प्रस्थापित व्यवस्थेचे गुलाम झाले आहे, ज्यांनी प्रस्थापित व्यवस्थेची शरणागती पत्करलेली आहे, जे मनानं आणि मेंदूनं कमकुवत झालेले आहे किंवा पराभूत झाले आहे, ज्यांचे मनोधैर्य ढासळलं आहे, त्यांना स्वबळावर विश्वास नाही, त्यांची लढण्याची, भिडण्याची, संघर्ष करण्याची क्षमता संपलेली आहे. असा माणूस परिवर्तन घडेल यावर विश्वास ठेवू शकत नाही किंवा तो वेगळं काही निर्माण करू शकत नाही. म्हणूनच आपण स्वबळावर निवडून येऊ शकत नाही असं त्याला वाटू शकतं. असा माणूस एकट्याच्या जीवावर जगू शकत नाही, त्याला परकीयांच्या, दुसऱ्यांच्या कुबड्यांचा आधार लागतो. ह्याच गोष्टीचा फायदा घेत इथल्या प्रस्थापित व्यवस्थेनं, राजकीय पक्षांनं आणि जातीवादी धर्मांध मीडियानं सातत्यानं एक नरेटिव्ह तयार करून ही पराभूत मानसिकता अधिकाधिक बळकट करण्याचे काम करीत आहे. आमच्यातले स्वयंघोषित विषारी जनतांना हाताशी धरून वेगवेगळ्या संसाधनांचा वापर करून आमच्यातल्या संधी साधूंना, घरभेद्यांना, दीड दमडीच्या टिनपाट दलालांना हाताशी धरून सभा संमेलनातून, नाक्यावरच्या चर्चांतून ही पराभूत मानसिकता घट्ट करण्याचे काम हाती घेतलं आहे. परंतु इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या काळात सुद्धा घरभेदी दलाल होते आणि आज त्याच महामानवाच्या नातवाच्या काळात सुद्धा हे दीड दमडीचे नीच घरभेदी दलाल आहेत. ज्याप्रमाणे बाबासाहेबांनी या घरभेदी दलालांना भीक न घालता आपलं स्वाभिमानी आंबेडकरी राजकारण उभं केलं, त्याच धर्तीवर त्यांचे नातू ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर हे सुद्धा या घरभेदी दलालांना भीक न घालता एक स्वतंत्र असं स्वाभिमानी आंबेडकरी राजकारण उभं करताना आपण पाहतो. आज प्रकाशजी आंबेडकरांना चारही बाजूनं घेरल्या गेले. एका बाजूला काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाचे तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो असं खोटं खोटं भांडण सुरू आहे, सोयीनुसार भांडण सुरू आहे. जिथं जिथं भारतीय जनता पक्षाला आमदार खासदारांची गरज पडते, कुमक लागते, त्या त्या ठिकाणी ते आमदार आणि खासदार पुरविण्याची अघोषित जबाबदारी काँग्रेस पक्षाकडे आहे. याचे ताजे उदाहरण म्हणजे 1-2 वर्षांपूर्वी जी विधान परिषद निवडणूक झाली त्यात काँग्रेसने भारतीय जनता पक्षाला मदत केली. ते करताना चंद्रकांत हंडोरे नावाच्या बौद्ध उमेदवाराचा काँग्रेसनं पराभव केला. विशेष म्हणजे हा उमेदवार काँग्रेसच्याच कोट्यातला होता, तरी देखील भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला मदत करण्यासाठी काँग्रेसचे आमदार धावून गेले. असं असतानाही काँग्रेसने ह्या गद्दार आमदारांवर कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. आताही 2 महिन्यांपूर्वी झालेल्या विधान परिषद निवडणुकीमध्ये काँग्रेसी आमदारांनी उघडपणे भारतीय जनता पक्षाच्या पारड्यात मतं टाकली. त्या गद्दार आमदारांची नावं उघड होऊन सुद्धा त्या गद्दार आमदारांवर काँग्रेस कारवाई का करत नाही? कारण ही काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाची मिलीभगत आहे असं म्हणायला वाव आहे. खऱ्या अर्थानं काँग्रेस ही भारतीय जनता पक्षाची बी टीम नव्हे तर अख्खीच्या अख्खी टीम आहे असं म्हटल्यास काही अतिशयोक्ती होणार नाही. आज ह्या देशात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधात बोलणारा एकच माईचा लाल आहे, तो म्हणजे बाबासाहेबांचा नातू ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर. भारतीय जनता पक्ष व संघाच्या विरोधात जितकी उघड भूमिका आदरणीय प्रकाशजी आंबेडकर घेत आहे, तशी भूमिका इतर कोणताही राजकीय पक्ष घेताना दिसत नाही. मी अगोदरच म्हटल्याप्रमाणे ह्या लोकांचे भांडणं ही एक मिलीभगत आहे. प्रकाशजी आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली एकटा आंबेडकरी समूह या संघ व भाजपा तसेच काँग्रेस विरोधात लढण्याची हिंमत बाळगतो. म्हणूनच वंचित बहुजन आघाडीला बदनाम करण्यासाठी सारी प्रस्थापित व्यवस्था काम करत आहे. पण आंबेडकरी समूहाचे कुशल कर्म आहे की त्यांना काल बाबासाहेबांसारखे महान नेतृत्व लाभलं, युगपुरुष युगप्रवर्तक असं नेतृत्व लाभलं आणि आज प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या रूपानं प्रखर असं स्वाभिमानी नेतृत्व लाभलंय. प्रकाशजी आंबेडकरांचे आजचे वय 72 वर्षाचे आहे, तरीसुद्धा हा नेता उन्हाची, थंडीची आणि पावसाची तमा न बाळगता दिवसाच्या 24 तासांपैकी 18-18 तास आणि महिन्याचा एक दिवससुद्धा घरी आराम न करता पायाला भिंगरी लावून एखाद्या योद्ध्याप्रमाणे लढत आहे, लढतच आहे. आपण आपल्यातील विस्कळीत झालेली शक्ती एकत्रित केली पाहिजे आणि जिंकण्यासाठी इतर समूहाला, समविचारी समूहाला जवळ केलं पाहिजे. खरं म्हणजे पराभूत सैन्याचा सेनापती असंच करतो.
सध्या प्रकाशजी आंबेडकर हेच करत असून त्यांच्या या स्वाभिमानी राजकीय लढ्यात त्यांना प्रामाणिक साथ देणं हे आपलं इति कर्तव्य आहे. एकीकडे बाबासाहेबांचे विचार मांडणारा समूह हा त्यांच्या नातवाला राजकीय साथ देत असताना दुसरीकडे मात्र बाबासाहेबांना आपल्या जातीचा मानणारा समूह हा काँग्रेसला साथ देत आहे का? अशा प्रकारचे आज आंबेडकरी समूहाचे दोन भाग झालेत काय? आम्ही स्वबळावर निवडून येऊ शकतो काय? ह्याबद्दल संपूर्ण पुराव्यासहित सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओच्या दुसऱ्या भागात करणार आहोत. त्यामुळं BHIM PANTHER युट्युब चॅनलचा दुसरा भाग बघायला विसरू नका. थांबतो. नमो बुद्धाय. क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER हे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.